नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा आपण नव्याने video घेऊन आलेले आहे आणि वेळोवेळी तुम्हाला मी digital रिलेटेड video सांगत आहे की digital मार्केटिंगमध्ये काय असतं, ऑनलाईन मार्केटिंगमध्ये काय असतं, marketing कसं करायचं, स्वतः मार्केटिंगमध्ये कसं ॲग्रेसर व्हायचं, कसं पुढं जायचं, की आपल्याला स्वतःला कसं चॅलेंज देऊन आपल्याला पुढं जाता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा आपला विषय असा आहे की आपण digital मार्केटिंगमधून आपण नेमकं काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने आपलं marketing वाढणार आहोत. तर मित्रांनो बघा, तीन हजार रुपयाचा आपला course आहे. हा जर course तुम्ही घेतला आणि marketing केलं ना तर तुम्हाला कुठल्या डिजिटलवाल्याकडे जायची गरज नाही. अगदी मी चॅलेंज लावून सांगते तुम्हाला की जर तुम्ही आपला course केल्याच्या नंतर स्वतःची एजन्सी चालू करू शकता, स्वतः स्वतःचा कुठलाही business असू द्या तो marketing करू शकता आणि मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकता, त्याच्यामधून खूप चांगलं प्रॉफिट मिळू शकतं. मग कुठलाही business असू द्या, तुम्ही जर एखादी फ्रँचायझी घेतली असेल, कोणाची एजन्सी घेतली असेल, तुम्ही काय अकॅडमी चालवत असाल किंवा तुमचं एज्युकेशन झालेलं आहे पण तुम्हाला समजत नाही की आम्ही नेमकं काय करावं, काय काम करावं आणि कशा पद्धतीने आपण marketing करावं, तर ह्या एक ना अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे आणि त्याचीच उत्तरं, त्याचंच सोल्युशन म्हणजे digital marketing. तुमच्याकडे वेळ आहे पार्ट टाईम काम करण्यासाठी, पण पार्ट टाईम काम तुम्हाला करायचं आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं ते नेमकं सुचत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही कुठलंही काम करू द्या, तुम्ही जर बँकेत जॉब करत असाल तरी तुम्हाला शनिवार रविवार सुट्टी असेल, त्या दिवशी तुम्ही digital मार्केटिंगचा course करा आणि digital marketing माध्यमातून तुम्ही जे काही लोन सर्व्हिसची कामं असतील ती तुम्ही शनिवार रविवार करू शकता किंवा तुम्ही दुसऱ्यांना अजून तुम्ही काही दुसऱ्यांचे प्रोडक्ट सेल करू शकता. म्हणजे तुम्ही कपड्यांचंही काम सेल करण्याचं करू शकता ऑनलाईन, अगदी घर बसल्या तुम्हाला अगदी आवडेल ते काम तुम्ही पार्ट टाईम आपल्या डिजिटलच्या माध्यमातून करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की आपला जो digital मार्केटिंगचा course आहे तो course परचेस करायचा आहे. तुम्ही मी तुम्हाला सांगते की कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, आपल्याला मार्केटिंगची गरज आहे म्हणजे आहेच. तुम्ही जरी जॉब करत असाल ना तर जॉब करता करता सुद्धा तुम्ही कुठलंही काम केलं ना तरी त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसा हा प्रत्येकालाच हवा आहे, पैसा कोणाला नको आहे मला सांगा. अगदी लहान बाळ जरी असेल ना त्याला सुद्धा चॉकलेटसाठी पैसा हवाच असतो. मग तसंच आहे आपल्याला सुद्धा, आपल्याला सुद्धा प्रत्येक गोष्टीला पैसा हवा असतो, कारण आपल्यावरती किती जबाबदारी असतात.
आपलं घर दार, संसार, मुलं, बायको, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्या सगळ्याच गोष्टी जर बघायच्या म्हटलं तर एका पगारावरती तुम्हाला ते जमणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जर हे जर केलं ना digital marketing, तर सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे digital marketing. मग तो अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही हा व्यवसाय चालू करा आणि या व्यवसायामधून तुम्ही नक्कीच काही ना काहीतरी प्रॉफिट मिळवा. त्याच्यामध्ये आपल्याला पुढं जाण्यासाठी नक्कीच फायदा होणार. आणि तुम्हाला तर ऑलरेडी ऑनलाईनची खूप साऱ्या जणांना काही माहिती असते की जॉब करता करता आजकाल खूप जणांना कम्प्युटरचं नॉलेज तर असतंच असतं. खूप जणांना म्हणजे मी म्हणेन नव्याण्णव टक्के लोकांना कम्प्युटरचं नॉलेज असतं. मग त्याच्यामध्ये एवढं काय करायचं, याच्यामध्ये कम्प्युटरची गरजच नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्या मोबाईलवरतीच आपण ते काम करू शकतो. आणि ज्या एरियामध्ये तुम्ही marketing करताय ते एरिया, ते लोकेशन, तेथील age low age target, age group काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे ऑडियन्स टार्गेटिंगमध्ये येतात. मग आपल्याला काय म्हणजे त्याच्यामध्ये असं न शिकण्यासारखं आणि अवघड वाटण्यासारखं काहीच नाही. आणि ह्या जगामध्ये अशी एक गोष्ट आहे की अवघड सोपं करणं हे आपल्या हातामध्ये आहे, दुसऱ्या तिसऱ्याच्या हातामध्ये नाही. तुम्ही जेवढा अवघड सोपं तुम्ही कराल, स्वतःला कुठेतरी ॲक्टिव्ह समजाल, तेव्हाच आपल्याला कुठेतरी आपलं स्वतःचं महत्त्व आणि स्वतःचं पैसे हे जसं की मिळवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. आपण स्वतः प्रयत्न केला ना तर भविष्यात नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी त्याच्यात मिळून स्वतः फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग मित्रांनो बघा की ऑनलाईनच्या माध्यमातून, ह्या digital च्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊ शकता, पार्ट टाईम काम करू शकता. Instagramवरती आणि Facebookवरती ज्या स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज असतात त्या स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज आपल्याला रन करायच्या ते. आणि आता आपल्याकडे प्लॅटफॉर्म आहे ना अवेलेबल, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे, आपल्याकडे हा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामुळे आपण ते करू शकतो. याच्यामध्ये काहीच अवघड नाही, काहीच वावगं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीतून आपण पुढे पुढे गेलं पाहिजे आणि स्वतःला कुठेतरी एक चांगल्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन गेलं पाहिजे. जर आपण स्वतः काहीतरी करत असेल, काहीतरी सिद्ध करत असेल आणि भविष्यामध्ये आपल्याला स्वतःसाठी काही वेळ द्यायचा आहे, स्वतःसाठी पैसे खर्च करायचे, तर सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे digital marketing. आणि digital मार्केटिंगशिवाय काहीच होत नाही आहे आजकाल. जसं आपल्याला जेवणाची गरज झाली ना, तशी digital मार्केटिंगची गरज झाली. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला वेळोवेळी सांगते की तुम्ही digital च्या प्लॅटफॉर्मवरती या, स्वतःचा business प्रमोट करा आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच भविष्यात तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मग मित्रांनो बघा, तुम्हाला मी वेळोवेळी सांगते, तुम्ही आपल्याकडे video editing, graphic designing, digital marketing जे Instagram, Facebook आहे Google आहे, हे सगळ्या प्रकारचे marketing शिकवले जातात आणि सगळ्या प्रकारची जी काय business ची माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितली जाते. तुम्हाला जर अशीच business ची माहिती घ्यायची असेल आणि तुम्हाला असंच स्वतःचा business करायचा असेल, business वाढवायचा असेल आणि स्वतःचा ब्रँड बनवायचा असेल ना, तर तुम्ही नक्कीच आपल्या digital प्लॅटफॉर्मवरती या, सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. असेच तुम्ही माझी वेळोवेळी video पहा आणि तुम्ही मला सपोर्ट करा. आपण भेटूया video पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन video मी तुमच्यासाठी आणणार आहे. मोटिवेशनल video आपले आहेत आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.